तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा गाव परिसरात चौदा जानेवारी रोजी दुपारी एका दुर्मिळ गिधाड पक्षाचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच वन्यजीव विभाग व पशुवैद्यकीय विभागाने तात्काळ हालचाली करत सदर गिधाडाचे सुरक्षित रेस्क्यू केले. रेस्क्यू केलेल्या गिधाडास पशुवैद्यकीय दवाखाना सोनाळा येथे दाखल करून सखोल वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान गिधाडावर ई शहाण्णव व एम एकोणनव्वद असे टॅगिंग क्रमांक असल्याचे निदर्शनास आले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद जाधव यांनी गिधाडाची प्रकृती पूर्णपणे ठणठणीत असल्याचे स्पष्ट केले. ही संपूर्ण कारवाई राहुल सिंह तोलिया, उपवनसंरक्षक अकोट, गणेश टेकाडे, सहाय्यक वनसंरक्षक अकोट, अजय बावणे, वनपरिक्षेत्र अधिकारी सोनाळा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या रेस्क्यू मोहिमेत कपिल मोरे, वनरक्षक सालवन बीट, पी ए जगरवाल, वनरक्षक पिंगळी बीट, एन वाय पळसपगार, सोनाळा परिक्षेत्र यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. तपासणीनंतर सदर गिधाडास पुढील निरीक्षण व संवर्धनासाठी सोमठाणा येथील गिधाड संशोधन केंद्रात सुरक्षितपणे रवाना करण्यात आले. वन्यजीव संवर्धनाच्या दृष्टीने ही कारवाई उल्लेखनीय ठरत असून वनविभागाच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.